Kolhapur जिल्हा परिषदेच्या 1964 शाळा आहेत. या शाळांमध्ये 6724 शिक्षक काम करतात. यावर्षीचं शैक्षणिक सत्र सुरू होण्यापूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षकांना बदलीचे वेध लागले आहेत. 50%पेक्षा जास्त शिक्षकांनी बदलीसाठी अर्ज केलेत. विशेषतः सोयीच्या ठिकाणी बदली मिळावी यासाठी गुरुजींकडून जोरदार फिल्डिंग लावली जाते. Kolhapur जिल्हा परिषदेच्या 1964 शाळा असून सुमारे 6724 शिक्षक काम करतात. दरवर्षी एप्रिल मे महिन्यात शिक्षकांसह सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या होतात. लोकसभा निवडणूक आचारसंहितेमुळे यंदा बदलीची प्रक्रिया राबवली गेली नाही. मुख्याध्यापक पदोन्नती, शिक्षक बदली, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून निवड झालेल्या शिक्षकांना नेमणुकीचं ठिकाण देणं, आंतरजिल्हा बदलीनुसार दुसऱ्या जिल्ह्यातून आलेल्या शिक्षकांची नेमणूक करणं यासाठी जिल्हा परिषदेनं वेळापत्रक जाहीर केलंय. यंदा 246 शिक्षक मुख्याध्यापकांच्या पदोन्नतीसाठी पात्र आहेत. 8 जून रोजी समुपदेशन पद्धतीनं ही पदोन्नती होईल, तर 11 जून रोजी बदलीपात्र प्राथमिक शिक्षकांची यादी जाहीर होईल. दुसऱ्याच दिवशी समुपदेशन करून या बदल्या केल्या जातील. शिवाय इतर जिल्ह्यातून बदली होऊन आलेल्या 200 शिक्षकांना 18 जून रोजी पदस्थापना दिली जाईल. तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आलेल्या नव्या शिक्षकांना 19 जून रोजी नेमणुकीचे आदेश दिले जातील. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जिल्ह्यात 560 नवीन शिक्षक भरती होईल, तर आंतरजिल्हा बदलीनुसार दुसऱ्या जिल्ह्यातून 200 शिक्षक येणार आहेत. अशावेळी Kolhapur जिल्ह्यातील तब्बल 3500 शिक्षकांनी बदलीसाठी अर्ज केलेत. त्यातही सोयीच्या ठिकाणी बदली मिळावी यासाठी गुरुजींकडून जोरदार फिल्डिंग लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत.